पनवेल शहरातील एकमेव मॉल म्हणून प्रसिद्ध असलेल्या ओरायन मॉलचा नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात थाटामाटात सिनेतारकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आगामी काळात प्रदर्शित होणाऱ्या गुलकंद या चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी, लेखक सचिन मोटे, चित्रपटातील कलाकार समीर चौघुले, ईशा डे आदींच्या मान्यवरांच्या उपस्थितीत बहारदार व खुसखुशीत अशा मुलाखतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या वर्धापन दिनी नऊ विजेत्यांना ओरायन मॉलच्या माध्यमातून विशेष आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. याकरिता मॉल प्रशासनाने आयोजित केलेल्या शॉप अँड विन कॉन्टेस्टच्या विजेत्यांची निवड उपस्थित मराठी चित्रपटातील सेलिब्रिटींनी केली. या मराठी सेलिब्रिटीमध्ये स्मिता शेवाळे, नेहा नाईक, समीर चौघुले, ईशा डे, तेजस बर्वे यांच्यासह गुलकंद या चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी, लेखक सचिन मोटे यांची उपस्थिती महत्त्वाची ठरली.
त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही इथे आलात आणि आमच्या या आनंदात तुम्ही सहभाग घेतलात आणि इतका सुंदर दर्जेदार चित्रपट तुम्ही आम्हा सगळ्यांसाठी घेऊन आलात, त्याबद्दल खरंच तुमचे आणि तुमच्या संपूर्ण टीमचे आभार. आणि मराठी सिनेसृष्टीविषयी बोलत असताना आत्ता काय ॲक्शन वगैरे राहिलेलं नाही असं जे कुणी म्हणत असतील तर त्यांनी हा चित्रपट जाऊन पाहावा आणि आपल्या डोळ्यावरची झापडं त्यांची आपोआपच बाजूला सरतील ही आश्वासन आहे. त्यामुळे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
तर विशेष आणि खास गोष्ट तुम्हाला ही सांगायची आहे की मराठी चित्रपटांना आवर्जून ते प्रमोशनच्या व्यासपीठ उपलब्ध करून देतात. कारण हे मराठी माणसं, आपण म्हणतो नाही मी मराठी माणूस मराठी माणसासाठी काहीच करत नाही, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे की अशीही मराठी माणसं आहेत जी मराठी चित्रपट चालावेत म्हणून स्वतः मदत करतात. आणि इथे जी माझ्या मते चार आहेत, पाच स्क्रीन्स आहेत टोटल यांच्या पी व्ही आर मॉलमध्ये, तिकडे सगळ्यात जास्त ते प्रेफरन्स मराठी चित्रपटांना देतात. ही माझ्या मते खूप चांगली गोष्ट आहे. आपण म्हणतो की नेहमी मराठी चित्रपटांना थिएटर्स मिळत नाही, पण हे अशी काही थिएटर्स त्यांना अपवाद आहेत मल्टिप्लेक्सेस की जिथे आवर्जून त्यांचे मालकच त्यांना जास्तीत जास्त चित्रपटगृह देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे शेवटी हे सगळं आता आपल्या हातात आहे. रसिक प्रेक्षक एवढे सगळे तयार झालेले आहेत मदतीला, या सगळ्यांचा आमच्या चित्रपट विश्वास आहे. आजपर्यंत आम्ही तुमच्या घरात आलो तुमचं मनोरंजन करायला, आता फक्त तुम्ही यायचंय चित्रपटगृहात आमचं आम्ही केलं करणारं मनोरंजन बघायला. That's it. Thank you, thank you so much.
तर मंडळी, पुन्हा एकदा मी फक्त तुमची उत्सुकता ताणून ठेवण्यासाठी तुम्हाला प्राइजेस सांगते. फर्स्ट प्राइज आहे Yamaha Fascino scooter, second prize आहे iPad tenth generation, third fourth prizes आहेत gold vouchers up to rupees nine thousand five hundred, stylish Lavy bags आहेत तीन, ज्या तुमच्यापैकी तीन लकी विनर्सना मिळणार आहेत आणि गिफ्ट हॅम्पर आहे. आणि आहात तुम्ही एक्सायटेड? करूयात सुरुवात? आवाज येऊ द्यात आधी. करूयात? नाही येत आवाज. करूयात? मोठ्याने बोलायचं आहे. करूयात सुरुवात? आणखी मोठ्याने करूयात सुरुवात? तर सगळे खरं तर हे नशीब सुद्धा आहे बरं का, ढवळणं जे चालू आहे त्यामध्ये.
येस, आणि पहिली चिठ्ठी निघालेली आहे. पहिलं नाव आहे
मंजिरी जोशी.
मंजिरी जोशी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आहात तुम्ही इथे मंजिरी जोशी? येस, आणि त्यावर नाव आहे
वैभव भगत.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वैभव भगत. येस, आणि हे भाग्यवान विजेते आहेत
सुरेश म्हणून आहेत. आता त्यांचं काही बाकी काही लिहिलेलंच नाही आहे त्यांनी, फक्त सुरेश. पुढे आहे का सुरेश? यांचा नंबर ट्रिपल एटनी संपतो असे कोणी सुरेश आहेत? ट्रिपल एट मोबाईल नंबर, बरं ठीक आहे, कोड आहे code one twenty three Suresh.
आणि हे लकी कुपन ज्यांना मिळणार आहे लॅवी बॅग.
सुनील महाडिक.
कोण?
चल हो दे कहर, चल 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 जाऊ डेटवर.
हाय, जोर टाळ्या टाळ्या मंडळी.
संपूर्ण टीमला आणि माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा, कारण त्यांचा नववा वर्धापन दिन आहे आणि पनवेलसारख्या शहरात नऊ वर्ष अत्यंत लोकप्रियतेच्या लाटेवर असलेला हा मॉल. आणि म्हणतात ना, शनिवार रविवार मध्यमवर्गीय माणसांनी काय करायचं, कुठे शॉपिंगला जायचं, याचं एकमेव उत्तर हा मॉल आहे. तर म्हणून या नवव्या वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त मी ओरायन मॉलच्या संपूर्ण टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज त्यांनी आम्हाला गुलकंद चित्रपटाच्या निमित्ताने आज इथे प्रमोशन करण्याची संधी दिली, याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. गुलकंद चित्रपट हा तुमचा आमचा चित्रपट आहे, एका मराठमोळ्या कुटुंबाचा चित्रपट आहे, ज्याचा मी नायक आहे, माझी नायिका सई ताम्हणकर आहे, प्रसाद ओक दुसरे नायक आहेत आणि त्यांची नायिका ईशा डे आहे. हास्य जत्रेचे आमचे लोकप्रिय दिग्दर्शक निर्माते सचिन गोस्वामी सर यांनी तो दिग्दर्शित केलेला आहे आणि सचिन मोटे सर यांनी तो लिहिलेला आहे. मी तुम्हाला एवढी ग्वाही देतो, खात्री देतो की हा फॅमकॉम आम्ही याला म्हटलेला आहे, म्हणजे फॅमिली कॉमेडी. रोमकॉम तुम्ही खूप बघितले असतील, रोमॅन्टिक कॉमेडी, पण हा फॅमकॉम आहे, फॅमिली कॉमेडी आहे. संपूर्ण कुटुंबाला एकत्र बसून बघण्याचा आणि एन्जॉय करण्याचा हा चित्रपट आहे. हा चित्रपट तुमचा आमचा आहे, हा चित्रपट आपला आहे. अतिशय साधी सोपी गमतीशीर कथा आहे. एक मकरंद ढवळे नावाचं कॅरेक्टर मी करतो आहे. अतिशय साधा सरळ असणारा एक मनुष्य, त्याच्या आयुष्यात एक छोटंसं वादळ येतं आणि त्याने आयुष्यात काय गमती जमती होतात याची ही संपूर्ण कथा आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की हा गुलकंद तुम्ही कितीही खाल्लात तरी तुम्हाला डायबिटीस होणार नाही आणि या गुलकंदाच्या गुलाबांना काटे नाही आहे.
हा तुम्हाला हळूवारपणे तुमच्या भावाभावनांशी खेळेल, तुम्हाला गुदगुल्या करेल. आजपर्यंत हास्य रंग तुम्ही आमचे खूप बघितलेत, हे रंग तुम्हाला दिसणारच आहेत या चित्रपटात, पण एक थोडीशी हळूवार बाजू सुद्धा दिसेल. एक अभिनेता म्हणून थोडंसं समृद्ध होण्याची संधी मला या चित्रपटाच्या निमित्ताने मिळाली. त्यामुळे तुम्ही असा अजिबात विचार करू नका की आम्ही टी व्हीवर तुम्हाला बघतो आणि आता आम्ही तुमच्या तुम्हाला बघायला काय येऊ. जरूर या बघायला, तुम्हाला वेगळा समीर चौघुले दिसेल, वेगळे सगळे आर्टिस्ट दिसतील, कारण हा चित्रपट हे माध्यमच संपूर्ण वेगळं आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि पत्रकार बंधू भगिनीच्या माध्यमातून मी सगळ्यांना ही विनंती करतो, आवर्जून एक मेला गुलकंद नावाचा चित्रपट येतोय, आवर्जून जा. तुम्ही एकदा गेलात की तुमचे अडीच तास उत्तम जाणार याची खात्री मी तुम्हाला देतो. धन्यवाद.